महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती shivaji maharaj हे उत्तम स्थापत्यशास्त्र जाणकार होते. बळकट गड कसा मजबूत करावा हे स्थापत्यातून महाराजांनी जगाला दाखवून दिले आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजेच वाघ दरवाजा. स्वराज्याचं कुंकू अबाधित राखणाऱ्या या वाघ दरवाजाचा वापर राजाराम महाराजांनी केला होता. चला तर मग रायगडाची चोरवाट असणारा हा वाघ दरवाजा पाहूयात आपल्या ड्रोनच्या नजरेतून. शिवछत्रपती shivaji maharaj हे नेहमी काळाच्या पुढे बघत असत आणि म्हणूनच त्यांनी रायगडावर वाघ दरवाजा बांधून काढला होता. रायरीच्या घनदाट अरण्यात उभा असणारा हा रायरीचा किल्ला फक्त नावापुरताच होता. जेव्हा शिवछत्रपती shivaji महाराजांनी हा किल्ला मोऱ्यांकडून जिंकून घेतला तेव्हाच येथे राजधानी करण्याचा विचार हा महाराजांच्या समोर आला. गडाची पाहणी करताना महाराजांची चार वाक्य गडाविषयी बरंच काही सांगून जातात. ती वाक्य अशी होती, गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीडगाव उंच, पर्जन्यकाळी कड्यावर गवत देखील उगवत नाही, शिवाय कड्याचा धोंडा ताशीव एकच. दौलताबाद हा पृथ्वीवरील सर्वात बुलंद गड खरा, पण तो उंचीने थोटका. दौलताबादपेक्षा रायरी दसगुणी उंच, तख्तास जागा हाच गड करावा. ही महाराजांची वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला raigad किल्ल्याची भव्यता लक्षात येईल. raigad किल्ल्याचं बांधकामही पूर्ण झालं आणि आता raigad killa हा डौलाने उभा राहत होता. याचवेळी महाराजांनी पाहणी केली आणि महाराजांचं युद्धशास्त्र हे प्रचंड भारी होतं. महाराजांच्या पाहणीमध्ये असं लक्षात आलं की गडावर जाणारी येणारी एकच वाट आहे आणि ती वाट महादरवाजामध्ये अडवली आहे. पण जर शत्रूने आक्रमण केलं आणि महादरवाजाची वाट जर रोखून धरली तर गडावरून जाण्या येण्यासाठी आपत्कालीन एखादा दरवाजा किंवा चोर वाट असावी असं लक्षात आलं आणि त्यामुळे छत्रपती shivaji महाराजांच्या आदेशावरून गडाच्या दक्षिण तटाला एक दरवाजा बनवण्यात आला. त्याला वाघ दरवाजा हे नाव कोणी दिलं हे काही निश्चितपणे आपल्याला सांगता येणार नाही. कदाचित पुढच्या काळामध्ये हा वाघ दरवाजा हे नाव रूढ झालं असावं, पण शिवछत्रपती shivaji महाराजांच्या युद्धनीतिशास्त्राचा अभ्यास आणि पुढचं पाहण्याचं धोरण हे त्या काळी वाखाणण्याजोगं होतं. महाराजांनी ही चोर वाट बनवून घेतली, पण ही आपत्कालीन वाट होती.
गडाला असा प्रसंग आलाच तर इथून दोर टाकून गडावरील माणसं सहज खाली उतरून जातील याच्यासाठीच हा आपत्कालीन दरवाजा म्हणजे चोरवाट बनवण्यात आली होती. महाराज हयात असेपर्यंत या चोरवाटेचा कोणी वापर केला नाही, पण महाराजांचे लाडके पुत्र संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्यावर आक्रमण झाली. रायगडाला वेढा पडला आणि त्या रायगडाला पडलेल्या वेढ्यातून निसटून जाणे ही अशक्य गोष्ट होती आणि ती शक्य झाली ही वाघ दरवाजाच्या माध्यमातून. शत्रूला वाघ दरवाजा हे माहीतच नव्हता, त्याच्यामुळं दक्षिण तटावरचं सैन्य हे वेढ्यातलं कमी होतं आणि रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन राजाराम महाराज याच वाघ दरवाजातून बाहेर सटकले आणि थेट त्यांनी जिंजी गाठली. याचसाठी महाराजांनी हा चोर दरवाजा म्हणजेच आपत्कालीन दरवाजा हा बनवून घेतला होता. आपण जर कधी रायगडावर गेलात तर नगारखाना ते जगदीश्वराचं मंदिर हे खूप अंतर आहे. या दोन वास्तूंच्या मध्ये एक छोटीशी दरी बघायला मिळते. याच दरीला थोडंसं खाली उतरलं की वाघ दरवाजा आहे. हा वाघ दरवाजा आपल्याला गडावरून आणि गडाच्या खालून या दोन्ही बाजूनीही सहज दिसत नाही. जोपर्यंत आपल्याला गडाच्या जवळ जाता येत नाही तोपर्यंत गडाचा वाघ दरवाजा हा दिसून येत नाहीत आणि म्हणूनच शत्रूला हुलकावणी देण्यासाठी या वाघ दरवाजाची रचना अशी खोबणीमध्ये महाराजांनी करून घेतली होती. आपल्याला जर वाघ दरवाजाला भेट द्यायची असेल तर नगारखान्याच्या जवळून जी खाली जाणारी वाट ती सरळ पकडून खाली यावं आणि तिथून अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण वाघ दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण वाघ दरवाजा पाहिला. हा वाघ दरवाजा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.